रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्ह्यात पावसाचा धुमाकूळ, जनजीवन विस्कळीत. पाली खोपोली राज्य महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा. आंबा कुंडलिका सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली, जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर. रायगड जिल्ह्यात मागील चार दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. सतत कोसळणाऱ्या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले. जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहतायत, तर काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलीय. पाली खोपोली राज्य महामार्गावर पाली आंबा नदी पुलाजवळ पाणी साचल्याने वाहतुकीला फटका बसला. तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी तळी साचल्याने वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. जिल्ह्यात पावसाचा जोर वाढत असून नदी व समुद्र किनाऱ्यालगतच्या गावांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले. तर अतिवृष्टी काळात नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हा व पोलीस प्रशासनाने केले आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
अ, पाली खोपोली महामार्ग हा वाहतूक रहदारीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. वारंवार या ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा पावसाळ्यामध्ये होतो. काय सांगाल, सध्या काय परिस्थिती आहे?
नमस्कार, Police inspector Sherekar, Pali police station incharge. वाहतुकीचा खोळंबा खूप प्रमाणात नाही होते, पण अतिवृष्टी एक चार दिवसापासून सुरू आहे. त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाह खूप पूर परिस्थितीसारखा आहे. तरी नागरिकांना आम्ही आवाहन करत असतो, नागरिकांना सोशल मीडिया थ्रू आम्ही आवाहन केलेलं आहे, खूप जास्त गरज असेल तरच घराबाहेर पडा. वाहतुकीचा खोळंबा थोड्याफार प्रमाणात आहे, पण आमचे पोलीस सगळ्या ठिकाणी सतर्क आहेत, सगळीकडे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपल्याला मदत लगेच मिळेल. तरी पण नागरिकांनी कृपा करून घराबाहेर खूप इमर्जन्सी असेल तरच बाहेर पडावे.